विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Direct second year B pharmacy शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस याची ॲडमिशन प्रोसेस महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि जे विद्यार्थी डिप्लोमा पास झालेले आहेत, डिप्लोमा फार्मसी कंप्लीट झालेले विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरतात आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची तात्पुरती गुणवत्ता यादी, म्हणजेच त्याला आपण दुसरा शब्द मराठीमध्ये तात्पुरती गुणवत्ता यादीलाच आपण इंग्लिशमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो. मग ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेली आहे. मला वाटतं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांचा नंबर बघितलेला आहे. ती कशी बघायची त्यासाठी तुम्हाला ह्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे ॲप्लिकेशन I D आणि तुमचा जन्मतारीख हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे बघितल्यानंतर आता बरेचसे स्टुडंट्स ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना त्यांचे काही documents पेंडिंग आहेत म्हणून तो फॉर्म इनकम्प्लीट राहिलेला होता आणि त्यामुळं तो फॉर्म हा ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर केला गेला. ओपन कॅटेगरीमध्ये तो फॉर्म मेरिट लिस्टमध्ये दिसत आहे. म्हणूनच मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेलं होतं की तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघताना तुमची कॅटेगरी फॉर ॲडमिशन बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅटेगरी फॉर ॲडमिशन तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये आहे ती कॅटेगरी आहे का, त्या ठिकाणी हॅश किंवा ॲट the rate symbol आला आहे का, याचा अर्थ काय होतो, हॅश किंवा ॲट the rate symbol आला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते डॉक्युमेंट्स अपलोड करणं गरजेचं आहे आणि तो कालावधी अपलोड करण्याचा कालावधी कधी आहे त्याचाच डेमो मी आता ह्या व्हिडिओतून द्यायचा प्रयत्न करतो आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. असं होतं की शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला जात नाही, बघितला जात नाही आणि मध्येच शंका तुमच्या इनकम्प्लीट राहतात, अपूर्ण होतात आणि मग पुन्हा तुम्ही चॅटबॉक्समध्ये मेसेज विचारला तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळत आहेत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा चॅनल पोचवायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सोळा जुलै ते दोन ऑगस्टपर्यंत फॉर्म भरायचा होता. विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना तो कन्फर्म करणं एफ सी सेंटरला किंवा ई स्क्रुटिनी माध्यमातून तो फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे. कन्फर्म करून झाल्यानंतर पाच तारखेला ही प्रोव्हिजनल म्हणजेच तात्पुरती गुणवत्ता यादी लागणार होती. तात्पुरती गुणवत्ता यादी याचा अर्थ काय तर तेही तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट सबमिट करायचे राहिलेले आहेत त्यांनी सहा, सात आणि आठ ह्या कालावधीमध्ये तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या ज्या वेबसी सेंटरवरती, एफ सी सेंटर म्हणजे सुविधा केंद्रावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरला आहे, तो व्हेरीफाय केला आहे, तिथं सही शिक्का मिळाला असेल, त्याच कॉलेजवरती जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर दहा तारखेला दहा ऑगस्टला फायनल मेरिट लिस्ट तुम्हाला ह्याच पद्धतीने ह्या वेबसाईटवरती दिसेल. आता एक डेमो मी तुमच्यासमोर इथं ओपन करतो. माझ्यासमोर हा एक फोटो मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे.
आणि त्यामध्ये बघितलं, एका स्टुडंटचा फॉर्मचा मी स्क्रीनशॉट तुमच्यासमोर शेअर केलेला आहे. कॅटेगरी फॉर ॲडमिशन ही ओ बी सी, पण त्या ओ बी सीच्या ठिकाणी तिथे तुम्ही बघितलं तर हॅश हा सिम्बॉल दिसतोय. याचं कारण असं आहे की ह्या विद्यार्थ्याने ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस त्याच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी होती, कास्ट सर्टिफिकेट होतं, पण नॉन क्रिमिनल हे त्याच्याकडे नव्हतं आणि म्हणून त्या विद्यार्थ्यानं पावती अपलोड केलेली होती, पण दुर्दैवानं पावती ही कन्सिडर केली जात नव्हती आणि त्या ठिकाणी हॅश हा सिम्बॉल बसल्यामुळं त्या विद्यार्थ्याचा फॉर्म हा ओपन कॅटेगरीत कन्सिडर केला. आणि म्हणून ज्यांचे documents पेंडिंग आहेत त्या विद्यार्थ्यांचं, समजा काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल, कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे होतं, कास्ट व्हॅलिडिटी त्यांच्याकडे होती, पण नॉन क्रिमिनल नव्हतं, त्यांनी सहा, सात आणि आठ ह्या कालावधीमध्ये ज्या कॉलेजवरती तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या कॉलेजवरती जाऊन ती ओरिजिनल कॉपी अपलोड करून घ्या, जेणेकरून तुमची कॅटेगरी फॉर ॲडमिशनचं बेनिफिट तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये आणि फीमध्ये कन्सेशन मिळू शकतं. असा प्रॉब्लेम जवळपास ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एस ई बी सी, जे हिंदू मराठा कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, त्यांना शासनाकडून एस ई बी सीचं बेनिफिट देण्यात आलेलं होतं आणि त्या विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट मिळालं पण नॉन क्रिमिनल आणि कास्ट व्हॅलिडी मिळ कास्ट व्हॅलिडिटी मिळालं नसल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी ॲडमिशन ओपन कॅटेगरीत मिळालं. तर त्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल अपलोड करणं गरजेचं आहे, पण त्यांची व्हॅलिडिटीसाठी शासनाकडून एस सी बी सीच्या कॅटेगरीसाठी फक्त एस सी बी सी कॅटेगरीचे जे बेनिफिट घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांना तीन ते चार महिन्याचा किंवा सहा महिन्याचा त्यांना कालावधी व्हॅलिडिटीचा दिलेला आहे. त्यामुळे एस सी बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी सिलेक्ट केलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जायची गरज नाही, पण कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल मात्र अपलोड करणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न मेरिट लिस्टमध्ये काय बघायचं, तर डिअर स्टुडंट्स, तुमचा फॉर्म ओपन झाल्यापासून फॉर्म सगळा चेक करत चला. त्यामध्ये कुठले मार्क्स चुकीचे अपलोड झाले असतील, तुम्हाला आता वेळ मिळतो आहे, तुम्ही ते मार्क्स चेंज करू शकता. त्यामुळं मार्कलिस्ट बघा, तुमच्या मार्कलिस्टचेच मार्क्स त्या ठिकाणी गेलेत का हे पण बघून घ्या. फायनल इयर डिप्लोमाचे मार्क्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. याचं कारण सांगतो की त्याच्यावरतीच तुमचं मेरिट लागणार आहे आणि तुम्हाला कॉलेज लागणार आहे, त्यामुळे ते मार्क्स बघणं अत्यंत गरजेचं आहे. बारावीचे मार्क्स, फिजिक्स, केमिस्ट्री, दहावीचे ॲग्रिगेट मार्क्स आणि दहावीचे सायन्सचे मार्क्स, हे सगळे मार्क्स ज्या वेळेला तुमचे डिप्लोमाचे मार्क्स सेम येतील त्यावेळेला तुम्हाला हे मार्क्स कन्सिडर केले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना मला विनंती आहे की त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक सगळा फॉर्म चेक करणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघू शकता कॅटेगरी मेरिट लिस्ट डिटेल्समध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, तीन कॅटेगरी दिसत आहेत. आता जर विद्यार्थी जेंट्स असेल, बॉईज असेल तर त्याला मात्र फक्त जनरल आणि कॅटेगरी, त्याने कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला असेल तर त्याला कॅटेगरी मेरिट लिस्ट नंबर दिसणार आहे आणि जनरल मेरिट नंबर दिसणार आहे. तिथंच जर तो कॅन्डिडेट फिमेल असेल, मुलगी असेल तर त्या ठिकाणी कॅटेगरीमध्ये जर असेल तर तिचा कॅटेगरी नंबर पण त्या ठिकाणी येत असतो. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर ह्या स्टुडंटचा state level general merit number दिसतोय पहिल्या कॉलममध्ये. याचा अर्थ काय की त्या विद्यार्थ्याचा किंवा त्या विद्यार्थिनीचा हा सगळ्या कॅटेगरी कन्सिडर करून अगदी ओपनपासून ते संपूर्ण कॅटेगरी येतात, ज्या काही कॅटेगरी असतील त्या त्या सगळ्या कॅटेगरी पकडून त्या मुलीचा नंबर किंवा मुलाचा नंबर जो आहे तो तीन हजार सातशे एकोणसत्तर हा नंबर त्या ठिकाणी जनरल मेरिट आलेला आहे. मग सगळ्यांचाच जनरल ऑप्शन असणार आहे. त्यानंतर त्या पुढचा ऑप्शन काय दिला आहे, state level category general merit number, म्हणजे ह्या विद्यार्थिनीचा कॅटेगरीचा नंबर पण आहे. तिनं ओ बी सी कॅटेगरीत फॉर्म भरलेला आहे म्हणून तिचा नंबर हा अकराशे तेरा दिसतोय. आणि state level female general merit number म्हणजे फक्त फिमेल कॅटेगरीत जेवढ्या फॉर्म भरलेल्या विद्यार्थिनी आहेत सगळ्या मिळून त्या कॅटेगरीमध्ये तिच्या डिप्लोमाच्या किंवा त्याच्या डिप्लोमाच्या मार्कप्रमाणे त्या विद्यार्थ्याचा नंबर त्या ठिकाणी मेन्शन होतो. त्यामुळे तुम्ही जर मेरिट लिस्ट बघत असाल तर हा नंबर परमनंट नाही आहे, हा नंबर फायनल मेरिट लिस्टला चेंज होऊ शकतो, एकतर तो वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो. त्यामुळं आता तुर्तास तरी मला काय सांगायचं आहे व्हिडिओतून की ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स पेंडिंग आहेत, कॅटेगरीचे बेनिफिट घेणारे विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांनी सहा, सात आणि आठ या कालावधीमध्ये राहिलेले डॉक्युमेंट्स अपलोड करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आणि तरच त्यांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळेल, अदरवाईज त्यांना ते बेनिफिट मिळणार नाही. त्यामुळे तुर्तास तरी विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे. सहा, सात, आठमध्ये जे डॉक्युमेंट्स राहिलेले आहेत ते अपलोड करून घ्या. काही डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. आणि दहा तारखेला पुन्हा फायनल मेरिट लिस्ट आपल्याला बघायला मिळेल आणि दहा तारखेनंतर पुन्हा आपल्याला कॅपचं शेड्यूल मिळेल. जे बरेच विद्यार्थी म्हणतात की सर कॉलेज कसे निवडायचे, तर ते सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या कॉलेजला किती जागा आहेत शिल्लक त्याच्यावरून तुम्ही कॉलेजची लिस्ट बनवायची असते आणि कॉलेज चॉईस कोड टाकायचे असतात. तर त्याचंही माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. त्यामुळं अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. शंका काही असतील, काही डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. धन्यवाद.